Facebookवर मी काल एक पोस्ट टाकली शुभम सांगळे या मुलाची. त्या पोस्टची प्रचंड चर्चा झाली, ती पोस्ट सगळीकडे शेअर झाली. अनेकांनी फोन केले, त्या मुलाला मदत लागत असेल तर आम्ही तिथे जातो, वसतिगृहातला प्रश्न सोडवतो. पोस्ट अशी होती की जातीवादाचे चटके शाळकरी मुलांना सुद्धा कसे बसायला लागले. जी मुलं वसतिगृहात गुण्यागोविंदाने त्यांना जातपात आजपर्यंत माहीत नव्हती, ती एकत्र राहायची, पण त्या जातीवादाचे चटके त्यांना कसे बसतात याविषयीची ती एक पोस्ट होती. शुभम सांगळे हा मुलगा त्याच्या ज्या हॉस्टेलला राहतो पाथर्डी शहरामध्ये, तिथे इतर जातीचे सात मुलं त्याच्यासोबत राहतात, एकंदरीत आठ मुलं तिथे राहतात. आणि त्या आठ मुलांसोबत तो राहत असताना आजपर्यंत सगळं ठीक होतं, पण गेल्या पंधरा दिवसापासनं ती मुलं दिवसभर त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, पण ते ती मुलं त्यांच्या लॉबीत जी एक टी व्ही लावलेली ती टी व्हीवरती भाषणं बघतात आणि भाषणं बघून बघून त्यांना शुभमचा राग यायला लागला की तुमच्या जातीमुळे असं व्हायला लागले, तुमची जात अशी आहे, तुमची जात तशी आहे. आणि त्याच्यासोबत त्यांनी बोलणं बंद केलं. जी मुलं कालपर्यंत त्याचे अत्यंत जिवलग मित्र होते, त्यांच्यासोबत तो खेळायचा, त्यांच्यासोबत तो बाहेर जायचा, जेवायचा, त्या मुलांनी त्याला सोबत घेणं बंद केलं. तो मुलगा छोटासा, अगदी पंधरा वर्षांचा, त्या हॉस्टेलमध्ये राहतो, त्याच्याकडे मोबाईल नाही आहे, आईवडील जवळ नाही आहेत. जी मुलं, जी मित्र त्याची जवळची होती त्यांनी त्यांना दूर केलं, तो डिप्रेशनमध्ये गेला आणि त्यांची परिस्थिती मी काल मांडली. पण संस्थाचालकाने स्वतः फोन केला, कुटुंबाला धीर दिला, स-, संबंधित परिस्थितीवरती तोडगाही काढला. त्यामुळे हा विषय फार मोठा करण्यासारखा नव्हता. पण शाळकरी मुलांना याचे चटके कसे बसतात, लहान मुलं ज्यांना जात माहीत नसते ते याच्यावर काय आज विचार करतात, टी व्हीतल्या बातम्या जेव्हा बघतात तेव्हा, या सगळ्या लहान मुलांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आज माझ्यासोबत एक खास पाहुणा आहे आणि त्याची इच्छा आहे आज माझ्यासोबत बोलण्याची. त्याने स्वतःहून मला हे सगळं प्रकरण पाहिल्यानंतर मेसेज केला की काका मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. खरं तर तो या जातीयवादापासनं, या सगळ्या दूषित वातावरणापासनं लांब आहे, पण त्याला याच्यावरती बोलायचं होतं. त्याला मराठीसुद्धा लिहिता येत नाही कारण तो इंग्लिश मिडियमचा स्टुडंट आहे. पण त्याने चॅट जी पी टीवरती मराठी टाईप केली आणि मला मराठीत मेसेज पाठवला की मला असं असं बोलायचं आहे आणि मला याच्यावरती व्यक्त व्हायचं आहे, मला खूप अस्वस्थ होतं आहे. या सगळं वातावरण पाहून अगदी दहा वर्षांचा मुलगासुद्धा अस्वस्थ होतो. काल शुभमचं उदाहरण असेल किंवा आता माझ्यासोबत जो आपल्याकडे खास गेस्ट मी आत्ता तुम्हाला बोललो तो राघव आहे. तर राघव आपल्याला काही गोष्टी सांगणार आहे. राघवला या सगळ्या परिस्थितीवरती काय वाटतंय, त्याला का व्यक्त व्हावंसं वाटतंय? म्हणजे आता शुभमचं उदाहरण सांगितलं ते ऐकल्यानंतर तर तो, त्या उदाहरणानंतर तर तो खरा सुन्न झाला होता. So hello Raghav, how are you?
I am fine.
So मला पहिलं सांग की तुला व्यक्त का व्हायचं आहे नेमकं सध्याच्या परिस्थितीवरती?
मला म्हणजे हे वाटतंय की सगळे आता मोकळं राहावं, जातीपाती सोडून सगळे पहिल्यासारखं मिळून राहावं. मला एवढंच वाटतं, बाकी काहीच नाही.
बट ॲज अ स्टुडंट मी आत्ता जसं शुभमचं उदाहरण दिलं,
हम्म.
म्हणजे कसं वाटतंय हे उदाहरण ऐकून असे? तू शुभमच्या जागी असतास तर काय केलं असतं?
मी कसं नाही कसं तरी करून माझ्या पेरेंट्सला कॉन्टॅक्ट करून काहीतरी केलं असतं, म्हणजे सांगितलं असतं पेरेंट्सला की माझ्यासोबत असं असं व्हायलं आहे, म्हणजे जातीय विषय मला कोणी खेळवत नाही, माझ्यासोबत बोलत नाही.
हं. हं.
मग मी तसंच सांगितलं असतं.
हां, पण अ, तू मला जेव्हा म्हणालास की I want to react on it, I want to express my feelings, तर तुला तुझ्या काय भावना आहे? तू गेल्या काही वर्षापासून कसं बघतोय, जात, आरक्षण, हे ते किंवा हे तुला कधी कळायला लागलं सगळं?
तर ते गेलेल्या वर्षी ज्या जरांगे ते उपोषण करत होते तेव्हा मला जातपात काहीच नव्हतं माहीत.
हं.
रोजच्या दरम्यान माझे पप्पा न्यूज बघत होते आणि मग तिथं अचानक जरांगेची न्यूज आली की ते उपोषणाला बसले. पहिले मी मम्मीला जाऊन विचारतोय उपोषण काय, मग मम्मी मला सांगते की म्हणजे काहीच खाणार नाही पिणार नाही, जोपर्यंत ज्या त्या माणसाला जे पाहिजे ते भेटत नाही तोपर्यंत ते काहीच नाही खाणार, काहीच नाही पिणार, पाणीसुद्धा नाही पिणार.
हं.
मग मी विचारलं असं का करतात, मग मम्मीने तेच सांगितलं मला.
हं.
आणि तर मी बोललो त्याला काय पाहिजे, मम्मी बोलली जरांगे यांना आरक्षण पाहिजे मराठ्यांसाठी. आता मराठा आरक्षण मला दोघं काहीच नव्हतं माहीत, तरी पण मी मम्मीला विचारलं मराठा काय आणि आरक्षण काय. मग मम्मीने मला सांगितलं आरक्षण म्हणजे रोजगार भेटणं, नोकरी भेटणं, काम भेटणं मराठ्यांच्या मुलांना.
इतकं सांगितलं. मग तेव्हापासून तुला कास्ट, रिझर्व इंटरेस्ट, क्युरिओसिटी तयार झाली की हे जाणून घेतलं पाहिजे.
इंटरेस्ट आला त्याच्यात, क्युरिओसिटी. हां,
मग तुला याच्या बाबतीत काय काय गोष्टी कळाल्या, अजून काय एक्सप्लोर केलंस या सगळ्या याच्यामधलं तू?
सगळं नॉर्मल होतं, एकदम छोटं होतं, काहीच म्हणजे मला तेवढंच मा- माहीत पडलं होतं. पण अचानक त्यांनी वापस उपोषण बंद केलं आणि वापस सुरू केलं.
हं.
मला वाटलंच आरक्षण भेटलं मग चांगलं झालं, पण नाही, त्यांना कितीतरी चाळीस टक्के असंच कितीतरी आरक्षण भेटलं होतं ना, म्हणून त्यांनी वापस हे आरक्षण सुरू केलं.
हं.
तेव्हापासून मला आणखीन जास्त क्युरिओसिटी वाटू लागली की जातीविषयी एवढं काय करायलेत, सगळे तर आता सोबत राहतेत.
हं.
मग त्या त्यानंतरपासून मला तेवढंच माहीत होतं. आत्तापर्यंत आता हे सुरेश धस त्यांचं ह्याच्यामुळे मला आणखीन डीप कळालं.
हां, म्हणजे आता तू रिसेंट न्यूज बघतोस?
हां, बघतो.
मग रिसेंटच्या न्यूजमध्ये तुला काय दिसतं टीव्हीवर सतत?
ते संतोष देशमुखला कुणीतरी हे विंडमिलच्या दर्जात काहीतरी तिघं मिळून हे करत होते आणि त्यांना बेरहमीने मारलं गेलं.
हं. हं.
सो ह्याला काय बोलते, संतोष देशमुखला, हा सरपंच संत संतोष देशमुखला.
सरपंच संतोष देशमुख. हं. आणि त्या न्यूज बघतोस किंवा त्याच्यावरची भाषणं बघतोस दोन्ही बाजूचे, तर तुला कोणत्या बाजूचं कसं वाटतं नेमकं?
मला जास्त तर म्हणजे आता ते बेसिकली आता हे सगळं मला तर वाटतंय जरांगेंमुळे इथपर्यंत हे सगळं जातीपातमुळे आलंय.
हम्म.
म्हणून आता मी कोणाच्याच साईडने नाही, मला तर वाटतं सगळ्यांनी वापस तसंच मिळून जुळून राहायचं जसं पहिले करोनाच्या पहिले राहत होतं आणि करोनाच्या जस्ट नंतर. असं जातीवाद व्हायलाच नाही पाहिजे, मला असं वाटतंय.
हम्म.
आणि मला हे पण वाटतंय की आता जे संतोष देशमुख त्या प्रकरणामध्ये त्यांना मारले, त्यांना लोकांना काहीच फरक नाही पडत, त्यांची जात कोणती त्यांनी फरक पडायला. समजा तो कोणी गावात I A S झालं U P S C break करून, तर त्यांना ते नाही फरक पडणार की वाव किती चा किती चांगलं हे I A S बनला, ह्यांना हे द्यावं, कॉंग्रॅच्युलेशन्स करावं. त्यांचं नाही पडलंय. त्यांना पहिले आय एसला ते जात विचारणार, तुझी जात कोणती आहे, म्हणजे बोलणार, तर त्यांना बोलायला भेटेन बघा हे माझ्या जातीचं आहे.
राघव खरं तर इकडे म्हणजे ज्या भागात हे सगळं सुरू आहे त्या भागापासून लांब शाळेत आहे मुंबईमध्ये. त्यांच्या शाळेत हा विषय फार चर्चेत नाही आहे, पण तो ज्या भागातनं येतो किंवा तो ज्या बॅकग्राऊंडमधून येतो तिथे त्याला ह्या सगळ्या गोष्टी दिसतात, त्याच्यामुळे तो विशेषतः त्याच्यावरती बोलतोय. राघव, शाळेत तुम्ही जेव्हा जाता इकडे इकडच्या मुलांना माहिती आहे असं जात आरक्षण,
नाही नाही नाही, त्यांना काहीच नाही माहिती. तो सगळे मिळून जुळून राहतात, तसंच आता सगळ्यांनी राहायला पाहिजे.
म्हणजे मुंबईची मुलं जशी राहतात तसं सगळ्यांनी राहिलं पाहिजे.
हां, सगळ्यांनी राहायला पाहिजे, काहीच टेन्शन नाही घ्यायचं, जातीच्या बारेमध्ये बोलायचंच नाही, सगळे मिळून जुळून राहायचं.
हम्म. पण इकडचे फ्रेंड्स तुला आवडतात की गावाकडचे? कारण ते त्यांना सगळं माहिती आहे.
त्या म्हणजे मला फिफ्टी फिफ्टी आहे, कारण की दोघं माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहेत, इकडले पण तिकडले पण.
हां, पण त्यांना सगळं माहिती आहे,
हां, त्यांना जास्त माहिती, माझ्याहून पण त्यांना जास्त माहिती आहे.
म्हणजे त्याच्या विषयाची ग्रॅव्हिटी आहे ती. तू कधीपासून हे सगळं अनुभवायला लागला बरं? तुला का वाटलं बोलावं? तू मला खूप मोठा टाईप मेसेज पाठवला होतास की मला हे सगळी परिस्थिती पाहून I am very disturb and I want express.
तसं म्हणजे मला असंच मम्मीनी काल परवा मला बोलला, आता जातीपातीच्या विषयात तुला काही जास्त इंटरेस्ट आहे का? मी बोललो हो, थोडा थोडा आहे. मग माझ्या आईने सांगितलं तू विशाल काकाला कॉन्टॅक्ट करून सांग की मला तुमच्या ह्याच्यावर इंटरव्ह्यू द्यायचा आहे, म्हणून मी तुम्हाला मेसेज पाठवला chat G P T use करून, आणि मग तुम्ही स्वीकारलं, ज्यांनी मला खूप आनंद झाला आणि त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Raghav story dot कॉमवरचे videos नेहमी बघतो आणि मी ज्या मुलाखती करतो, मी मागे काही दिवसांपूर्वी विलास सरांची मुलाखत केली होती किंवा काल दीपक नागरगोजे यांची मुलाखत केली. या सगळ्या मुलाखती पाहून तो खूप प्रभावित झाला होता आणि त्याला असं वाटलं की हे सगळे जे आता चाललं आहे त्याच्यावर मी सुद्धा व्यक्त झालं पाहिजे आणि म्हणून त्याने ह्या सगळ्यांवरती बोलण्याचं ठरवलं. शाळकरी मुलांची उदाहरणं, कारण तो रोज टी व्हीला बघतो एक लहान मुलगा म्हणून, म्हणजे जसं मी तुम्हाला आता शुभमचं उदाहरण दिलं, लहान मुलं शक्यतो कॅमेऱ्यावर बोलू शकत नाहीत किंवा ते बोलणं टाळतात, कारण काय बोलायचं या परिस्थितीवरती त्यांना माहीत नव्हतं नसतं.
पण त्यात राघव स्वतःहून पुढे आला. त्याला जात, आरक्षण हे सगळे आता जे काही चाललंय, गुन्हेगारी वगैरे आता तू सगळं बघतोयस ना, म्हणजे बीडविषयी काय वाटतंय तुला आता? तू ऐकतोयस ना बीडचं?
हो, बीडमध्ये धनंजय मुंडे पण त्याच्यामध्ये हात टाकले म्हणून त्यांना आता राजीनामा मागायला असं मला ऐकण्यात आलं न्यूजमध्ये.
तू न्यूज बघतोस म्हणजे सगळ्या?
म्हणजे पप्पासोबत बघतो.
अच्छा, तर सगळ्या या बातम्या आहेत. मी ज्या पाथर्डीतल्या हॉस्टेलचा तुम्हाला प्रकार सांगितला तर तो सगळा बातम्यांमधूनच झाला होता. म्हणजे भाषणं ती मुलं काही नेत्यांची बघतात आणि त्याच्यापासून ते खूप प्रभावित होऊन येतात आणि ते प्रभावित झाल्यानंतर मग मात्र त्यांना त्यांची जात कळायला लागते. अर्थातच त्या मुलांना पंधरा दिवसापर्यंत स्वतःच्या जातीचं म्हणजे जातीवादाचा गंध त्यांना नव्हता. तसंच ते उदाहरण होतं आणि ते उदाहरण पाहून राघवला सुद्धा त्याच्यावरती व्यक्त व्हावंसं वाटलं. त्याने सांगितलं की जात कधीपासून कळायला लागली किंवा वंजारी कोण असतात, मराठी कोण असतात हे त्याला कधीपासून कळायला लागलं, या सगळ्या गोष्टी त्याने सांगितल्या. तर is there anything else you want to talk?
या
Tell me.
आत्ता असंच चालत राहिलं जातपात ते सगळं, तर आत्ताची जनरेशन आहे त्याला काहीच फरक नाही पडणार. जे छोटे मुलं आहेत त्यांना काही नाही फरक पडणार, पण ते जेव्हा आणखीन मोठे होणार, माझ्यासारखे मुलं मोठे होणार, तेव्हा ते जास्त जातपात करणार. म्हणून मी म्हणतो जातपात करायचंच नाही, सगळे मिळून जुळून राहू.
तर ही त्याची अपील आहे सगळ्यांसाठी. लहान मुलांचा विषय जेव्हा समोर आला तेव्हा त्याला जाणवलं की फ्युचर जनरेशन, म्हणजे आपण जे चर्चा करतो की फ्युचर जनरेशनला आपण काय देतोय, आपण त्यांना कोणते मेसेज देतोय, तर त्याच्यावरती त्याने सांगितलं की आपण सगळ्यांनी एकत्र जसं आपण आधी राहायचं होतं, त्याने त्याच्या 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 भाषेत ते सगळं सांगितलं. त्याला तो जिथपर्यंत विचार करू शकतो तिथपर्यंतचा विचार त्याने केला. आता बाकी आपल्या हातात आहे. कालचं शुभमचं उदाहरण असेल किंवा आत्ता जे राघव बोलतोय ते असेल, लहान मुलांना जर याचे चटके बसू द्यायचे नसतील, पुढच्या जनरेशनना, पुढच्या पिढीला जर याचे चटके बसू द्यायचे नसतील तर मोठ्यांनी शहाणं होण्याची गरज आहे. विशेषतः जी लोकं अत्यंत प्रक्षोभक भाषणं करतात आणि लहान मुलं त्याला इम्प्रेस होतात आणि त्याला बळी पडतात, विशेषतः त्या व्यक्तींना जास्त याच्यातनं आणखी समजदारपणाने राहण्याची गरज आहे. पुढच्या जनरेशनला काहीतरी सकारात्मक शिकवण्याची गरज आहे. तर स्टोरी डॉट कॉममध्ये आपण आत्ता या व्हिडिओ तिथेच थांबतोय. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पुढे शेअर करा. पुन्हा भेटू आपण नव्या व्हिडिओमध्ये.